छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडून आज naregaon मध्ये अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात आली. अतिक्रमण हटावसाठी naregaon परिसरातील लोकांचा विरोध आहे, त्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी जेसीबी, ट्रॅक्टरसह या मोहिमेला सुरुवात करतात. प्रशासनाकडून naregaonच्या नागरिकांना आम्ही फक्त कमर्शियल हे तातडीने कारवाई करणार आहोत, तर रहिवासी अतिक्रमणावर काही दिवसांनंतर कारवाई करू असं सांगण्यात आलंय.
वेळ दिलेला आहे जेणेकरून जास्त आर्थिक नुकसान न व्हावं आणि 2 तासामध्ये त्यांना त्यांची मार्किंगनुसार कळेल की कुठली बाउंड्री कुठल्यापर्यंत आहे. त्याच्यानंतर आम्ही 1 वाजेपासून संयुक्तपणे कारवाईला सुरुवात करणार आहोत. मोबदल्या बाबतीमध्ये महानगरपालिका प्रशासन हे सकारात्मक आहे. मोबदल्याचे जे वेगवेगळे पर्याय आहेत त्या पर्यायांचा वापर करून महानगरपालिका ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांना मोबदला निश्चितपणे देईल. फक्त त्यांची मालकी ही स्वतःची असणं अपेक्षित आहे. त्याचे जे काही प्रस्ताव आहेत ते प्रकरण आमच्याकडे तात्काळ त्यांनी दाखल करावेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.